नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी मे दोन हजार एकवीसमध्ये झालेली ही परीक्षा, पेपर क्रमांक एक, प्रथम भाषा आणि गणित विषय समाविष्ट असणारी गणित शंभर गुणांचा पेपर आहे. काही प्रश्न आपण यामधले सोडवलेले आहेत. यापूर्वीसुद्धा बावीस, तेवीस, चोवीस सालच्या प्रश्नपत्रिका, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस सालच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण गणित विभाग सोडवून दिलेला आहे अत्यंत सोप्या भाषेमध्ये. अनेकांनी त्याचं चांगल्या पद्धतीनं अवलोकन केलेलं आहे. अनेकांनी या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत, सराव केलेला आहे. आठ फेब्रुवारीला होणाऱ्या परीक्षेमध्ये सर्वोच्च उच्चांक गुणवत्तेचा असणार आहे तुमचा. अशा पद्धतीनं या व्हिडिओना प्रतिसाद आपण दिलेला आहे. दोन हजार एकवीस मे महिन्यामध्ये घेतलेली परीक्षा उर्वरित प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्हाला सर्वांना आठ फेब्रुवारीच्या परीक्षेमध्ये शुभेच्छा. जिल्हा राज्य, तालुका जिल्हा राज्याच्या स्पर्धेमध्ये शिष्यवृत्तीमध्ये तुम्ही बसावं यासाठी मनापासून इच्छा आणि शुभेच्छा. पुढला प्रश्न आहे, वजा एकशे एकोणीस छेद तेरा ही परिमेय संख्या ज्या दोन पूर्णांकाच्या दरम्यान आहे त्या पूर्णांकांचा गुणाकार किती? या ठिकाणी वजा एकशे एकोणीसला तेरानं भागलं तर तेरा नव्वे सतरा दर्शे नऊचा पूर्ण भाग लागतो, दोन उरतायत, तेरानं भागतोय म्हणजे वजा नऊ छे वजा नऊ पूर्णांक दोन छेद तेरा म्हणजे वजा नऊच्या पुढं या ठिकाणी वजा नऊ आणि वजा दहा, वजा नऊ प्रथम नंतर वजा दहा या दोघाच्या मध्येच या ठिकाणी वजा एकशे एकोणीस आणि छेद तेरा, वजा एकशे एकोणीस छेद तेरा ही संख्या असणार आहे. मग वजा नऊ आणि वजा दहाच्या दरम्यान असेल तर यांचा गुणाकार वजा वजा अधिक दहा नव्वे नव्वद अधिक नव्वद, अचूक पर्याय नंबर दोन. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर पुढचा एकसष्टावा प्रश्न आहे, एकशे एकोणसत्तरचा वर्ग वजा एक छेद तेराचा वर्ग वजा एक बरोबर किती? या ठिकाणी पहा, एकशे एकोणसत्तरचा वर्ग वजा एक म्हणजे ए वर्ग वजा बी वर्गचा विस्तार वापरला आहे. पहिल्या कंसात एकशे एकोणसत्तर अधिक एक, दुसऱ्या कंसात एकशे एकोणसत्तर वजा एक आणि छेदस्थानी तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर वजा एक, सिम्पली म्हणजे एकशे एकोणसत्तर अधिक एक एकशे सत्तर आणि एकशे एकोणसत्तर वजा एक या कंसाला हा कंस गेल्यामुळं आपल्याला एकशे सत्तर मिळत आहेत. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर चार आहे. ओके. पुढं रिक्षावाल्या काकांना मला सात रुपये सुट्टे द्यायचे होते. माझ्याकडे एक रुपया, दोन रुपये आणि पाच रुपयेची पुरेशी नाणी होती.
तर हे सात रुपये किती प्रकारे देता येतील? एक रुपया, दोन रुपया, पाच रुपयाचा वापर करायचा आहे आणि सात रुपये किती प्रकारे होतात? पहिला प्रकार पाच अधिक दोन, बरोबर, एक, पाच दोन सात. दुसरा प्रकार पाच अधिक एक अधिक एक, पाच दोन दोन सात, दुसरा प्रकार. तिसरा प्रकार दोन अधिक दोन अधिक दोन, सहा आणि एक सात. चौथा प्रकार दोन अधिक दोन अधिक एक अधिक एक अधिक एक, चार आणि तीन सात. ओके. पाचवा प्रकार दोन अधिक एक अधिक एक अधिक एक अधिक एक अधिक एक, पाच आणि दोन सात, पाचवा प्रकार. सहावा प्रकार एक सात वेळा. ओके. त्यामुळं सहा प्रकार आहे. आता मग आठवा प्रकार, सातवा प्रकार नाही, सातवा प्रकार नाही, आठवा प्रकार नाही, सहा प्रकारे आपण या ठिकाणी देऊ शकतो. सात रुपये किती प्रकारे देऊ शकतो रिक्षा काकांना? सहा प्रकारे. ओके. त्यानंतर रिया व तिच्या चार मैत्रिणींच्या वयांची सरासरी चोवीस वर्षे आहे आणि त्यांची वये अनुक्रमे तीन यम वजा दोन, दोन यम अधिक सात आणि चार यम वजा सात, तीन यम, त्यानंतर तीन यम अधिक दोन. तर यमची किंमत काढा. आता या सर्वांची बेरीज म्हणजे रिया आणि तिच्या मैत्रिणी चार म्हणजे पाच झाले. बेरीज केली तर आपण लक्षात घ्या, तीन यम इथलं दोन यम, पाच यम, पाच आणि चार नऊ यम, नऊ तीन बारा यम, बारा आणि तीन पंधरा यम. ओके. इथं अधिक सातला वजा सात गेले, अधिक दोनला वजा दोन गेले, म्हणजे पंधरा यम. आणि सरासरी चोवीस आहे पाच जणींची, म्हणजे चोवीस गुणिले पाच म्हणजे एकशे वीस असणार आहे. ओके. वयांची बेरीज म्हणून या ठिकाणी पंधरा यम बरोबर चोवीस गुणिले पाच, पंधरा यम बरोबर चोवीस गुणिले पाच, चोवीस पंचवीस असे एकशे वीस वर्षे वय आहे. हे पंधरा पलीकडे गेले, चोवीस गुणिले पाच भागिले पंधरा, पंधरा पलीकडे जाऊन भागिले झालं, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, तीन न चोवीसला तीन एके तीन, तीन आठ चोवीस, आठ, यम बरोबर आठ. ओके. म्हणजे यमची किंमत आठ. अचूक पर्याय नंबर तीन. ओके. त्यानंतर नाटकांच्या तिकिटाची किंमत पंचवीस टक्के वाढल्यामुळे खप पंधरा टक्केने कमी झाला तर एकूण उत्पन्नात वाढ किंवा घट किती झाली? अत्यंत महत्त्वाचं ट्रिक्स आहे त्या ठिकाणी. नाटकाच्या तिकिटाची विक्री पंचवीस पंचवीस टक्के वाढली, पंधरा टक्के घट झाली, एकूण उत्पन्नात वाढ किंवा घट झाली ते काढायचं आहे. पहा, सूत्रच आहे, वाढ अधिक वाढ बरोबर वजा घट वजा वाढ गुणिले घट भागिले शंभर. या ठिकाणी वाढ अधिक आहे वजा घट, त्यानंतर वजा वाढ गुणिले घट भागिले शंभर. त्यामुळेच या ठिकाणी पंचवीस वाढ पंधरा घट, पंचवीस वजा पंधरा दहा आले बघा इथं. ओके, आणि वाढ गुणिले घट भागिले शंभर वजा सूत्रच आहे, वाढ वजा घट वजा वाढ गुणिले घट भागिले शंभर, पंचवीस वाढ पंधरा घट, पंचवीस आणि पंधराचा गुणाकार पंधरा पाचशे पंच्याहत्तरला पाच, हा चाळीस सात, पंधरा दोन तीस आणि सात सदतीस, दशांश चिन्ह भागिले शंभर आहे, तीन पॉईंट पंच्याहत्तर, दहातनं तीन पॉईंट पंच्याहत्तर वजा केल्यानंतर सहा पॉईंट पंचवीसची वाढ, सहा पॉईंट पंचवीस टक्के वाढ. अचूक पर्याय नंबर एक. अधिक उत्तर आलेलं आहे इथं. ओके, हे अधिक आलेलं आहे. पासष्ट सहावा प्रश्न आहे, ए घन वजा आठ बी घनचे अवयव खालीलपैकी कोणते? ए घन वजा आठ बी घन, आठ बी घन म्हणजे दोन बी कंसाचा घन, ए घन वजा बी घनाचा विस्तार पहिल्या कंसात त्या दोघांची वजाबाकी ए वजा बी म्हणून ए वजा दोन बी पायांची वजाबाकी, दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा वर्ग अधिक पहिलं दुसरं पद, पहिलं आणि दुसरं पद गुणिले ए वर्ग पहिल्या पदाचा वर्ग अधिक पहिलं पद गुणिले दुसरं पद दोन ए बी आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग चार बी वर्ग. ओके, ए वजा दोन बी कुठे आहे? ए वजा दोन बी ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक ची बी वर्ग चार बी वर्ग, पर्याय नंबर तीन आहे बघा. ए वजा दोन बी पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा अधिक ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक चार बी वर्ग आहे आलेले हे. ओके, अचूक पर्याय नंबर चार. इष्टिका चित्तीची ठोकळ्याची लांबी रुंदी उंची अनुक्रमे एल बी एच आहे. एल बी दिलेला आहे साठ चौसेमी, बी एच दिलेला आहे चोवीस चौसेमी, एच एल दिलेला आहे चाळीस चौसेमी. तर त्या ठोकळ्याचे घनफळ काढा. त्या ठोकळ्याचं घनफळ काढण्यासाठी आपल्याला एल बी एच काढला पाहिजे आणि तिघांचा गुणाकार केला पाहिजे, कारण इष्टिका चित्तीच्या ठोकळ्याचे घनफळ एल बी एच. तर पाहूया एल बी आणि बी एच यांचं गुणोत्तर घेऊया. एल बी भागिले बी एच यांचं गुणोत्तर एल बी साठ आहे भागिले चोवीस आहे. इथं बीला बी गेले, एल भागिले एच, बारा पंचे साठ, बारा दोन चोवीस, पाच भागिले दोन. एलची किंमत काढताना हा एच पलीकडे गेला, पाच एच भागिले दोन, एच एल एच चाळीस दिला, एल एच चाळीस दिला, एलची किंमत लिहूया इथं, एच तसाच, एलची किंमत पाच एच छेद दोन बरोबर चाळीस. इथं एच गुणिले एच, एच वर्ग भागिले दोन चाळीसला गुणिले गुणिले पाच चाळीसला भागिले पाच एके पाच पंचाअठ्ठेचाळीस, आठ दुनी सोळा, हा एच वर्ग आला. एच वर्ग बरोबर सोळा, एच वर्गाची एच आणि सोळाचं चार वर्गमूळ, एच चार मिळाला. आपल्याला बी एच चोवीस दिलेला आहे.
त्यामुळं याची किंमत चार आत्ता काढलेली लिहिली, चार पलीकडे गेले चोवीसला भागिले चार, चार सक चोवीस, बी सहा मिळाला, एच चार मिळाला, एल एच आपल्याला चाळीस दिला आहे. या ठिकाणी एचची किंमत आत्ता काढलेली चार आपण लिहायची, तर एल गुणिले एचची किंमत चार, चार पलीकडं बरोबर चाळीस आहे, चाळीसला पलीकडे चार जाऊन भागिले चार दहा चाळीस, एल दहा, म्हणजे या ठिकाणी एल मिळाला, बी मिळाला, एच मिळाला, एल बी एच, एल दहा, बी सहा, एच चार, सहा चौक चोवीस गुणिले दहा, दोनशे चाळीस घ सेमी हे घनफळ. अचूक पर्याय या ठिकाणी दुसरा पर्याय दोनशे चाळीस घ सेमी. ओके. त्यानंतर खालील समीकरण सोडवा आणि एक्सची किंमत काढा. एक्स वजा पाच अधिक एक्स अधिक दोन भागिले एक्स अधिक दोन भागिले दोन बरोबर शून्य. काहीच अवघड नाही, तिरकस गुणाकार करायचा आहे. या ठिकाणी तिरकस गुणाकारामध्ये एक्स वजा पाचला गुणिले दोन आणि एक्स अधिक दोनला पाच भागिले छेदांचा गुणाकार पाच दोन्ही दहा येणार आहे आणि दहा भागिले ते शून्याला गुणिले दहा शून्य शून्य. काय होते पहा, बेस या ठिकाणी दोन एक्स वजा बे पंचे दहा अधिक पाच एक्स अधिक पाच दोन्ही दहा, हे भागिले दहा पलीकडे गेले शून्य, दोन एक्स आणि पाच एक्स सात एक्स वजा दहा अधिक दहा शून्य, सात एक्स बरोबर शून्य, मागं वजा दहा अधिक दहा गेले पाच एक्स दोन एक्स सात एक्स बरोबर शून्य, सात पलीकडे जाऊन शून्याला भागिले शून्य भागिले कोणती संख्या शून्य, एक्सची किंमत शून्य. त्यामुळं अचूक पर्याय नंबर पहिला. ओके. अशा पद्धतीनं प्रश्न सोपे असतात, सोपे करून सोडवायचे असतात, समजावून घ्यायचं असतं. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, त्रिकोण ए बी सीची बाजू ए सी, त्रिकोण ए बी सीची बाजू ए सी हा व्यास घेऊन अर्धवर्तुळ काढले आहे. अर्धवर्तुळाची परिमिती बहात्तर एकक आहे. बी सी बरोबर ए ओ बरोबर ओ सी, तर त्रिकोण ए बी सीची परिमिती काढा. इथं हा बी सी, ओ सी आणि ओ ए समान आहेत. ठीक आहे, पाहूया. या ठिकाणी अर्धवर्तुळाची परिमिती दिलेली आहे. परिमितीवरून त्रिज्या काढताना अत्यंत महत्त्वाचे ट्रिक्स आहे, सूत्र आहे. अर्धवर्तुळाची परिमिती बरोबर छत्तीस भागिले सात. कुठून आलं म्हणाय नाही, छत्तीस भागिले सात गुणिले आर, उत्तर चुकणार नाही. अर्धवर्तुळाची परिमिती बहात्तर दिल्या, हे छत्तीस भागिले सात गुणिले आर, हे छत्तीस आरला गुणिले इकडे येऊन भागिले होणार आणि हा असा भागाकार केला, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुनी बहात्तर हे दोन आणि भागिले सात आहे ते सातला गुणिले सात दुनी चौदा, आर बरोबर चौदा. ओके, आर बरोबर चौदा म्हणजे ओ सी चौदा, बी सी चौदा, ओ ए चौदा, म्हणजे ए सी व्यास अठ्ठावीस आला. ओके, म्हणजे आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयानं त्रिकोण ए बी सीमध्ये ए सी कर्ण आहे, अठ्ठावीसच्या वर्गातून बी सी वर्ग म्हणजे चौदा वर्ग वजा केल्यानंतर बी ए वर्ग मिळणार आहे. पाहूया, पहा, ए बी वर्ग अठ्ठावीसचा वर्ग वजा चौदा वर्ग, पायथागोरसचं प्रमेय. कर्ण सर्वात मोठी भुजा आहे, कर्णाच्या वर्गातून दिलेला बाजूचा वर्ग केला की राहिला भुजेचा वर्ग मिळतो. अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, सातशे चौऱ्याऐंशी अठ्ठावीसचा वर्ग आहे. सातशे चौऱ्याऐंशी म्हणून एकशे शहाण्णव गेले, पाचशे अठ्ठ्याऐंशी उरले. या ठिकाणी पाचशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच या ठिकाणी तीन गुणिले एकशे शहाण्णव. ओके, म्हणजे हा ए बी वर्ग आहे. ए बी वर्ग म्हणजे तीन गुणिले एकशे शहाण्णव, पाचशे अठ्ठ्याऐंशी अवयव तीन गुणिले एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव पूर्ण वर्ग आहे. एकशे शहाण्णवचं वर्ग चौदा, तीनचं वर्गमुळात तीन म्हणजे ए बी चौदा वर्गमुळात तीन, ए बी चौदा वर्गमुळात तीन. ओके, मग हे अठ्ठावीस आहे, ए सी अठ्ठावीस, बी सी चौदा आणि चौदा वर्गमुळात तीन ए बी, तिघांची बेरीज अठ्ठावीस न चौदा, अठ्ठावीस आणि चार बत्तीस आणि दहा बेचाळीस, बेचाळीस अधिक चौदा वर्गमुळात तीन, तसंच अचूक पर्याय नंबर एक. इथं चौदा अधिक अठ्ठावीस अधिक चौदा वर्गमुळात तीन, बेचाळीस अधिक चौदा वर्गमुळात तीन. ओके, एकोणसत्तरावा प्रश्न आहे, एक्सचा पाचवा वजा चार एक्स या बहुपदीचे सहगुणकरूप खालीलपैकी कोणते? प्रथमतः ही बहुपदी गाळलेल्या घातासहित त्यांचे सहगुणक शून्य घेऊन लिहायची उतरत्या क्रमानं. पहा, एक्सचा पाचवा, चौथा घात नाही म्हणून शून्य एक्स चार, सहगुणक शून्य. त्यानंतर तिसरा घात नाही म्हणून शून्य एक्स घन, त्यानंतर दुसरा घात नाही म्हणून शून्य एक्स वर्ग, वजा चार एक्स आणि शेवटी शून्य. पाच चार तीन दोन याचा एक आणि हे शून्य. त्यामुळे सहगुणक फक्त लिहायचे एक शून्य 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 वजा चार शून्य एक, तीन वेळा शून्य वजा चार शून्य. पहा, एक तीन वेळा शून्य वजा चार आणि शून्य. अचूक पर्याय नंबर दोन. ओके, पुढचा प्रश्न, सुरेश रावांनी एक वस्तू एकोणीसशे एक हजार नऊशे बासष्ट रुपयाला विकल्याने त्यांना शेकडा नऊ नफा झाला, तर वस्तूची खरेदीची किंमत किती? शेकडा नऊ नफा म्हणजे शंभर रुपयाला एकशे नऊ मिळतात, शंभरला एकशे नऊ तर एक्सला एकोणीसशे बासष्ट. ओके, म्हणजे एकशे नऊला शंभर तर एकोणीसशे बासष्टला किती? एक्स असा अर्थ. म्हणजे एकशे नऊ रुपयाला वस्तू विकली जाते त्यावेळेला खरेदी एक्स शंभर रुपये आहे, तर एक हजार नऊशे बासष्ट रुपयाला या ठिकाणी विकली जाते त्यावेळेला खरेदी एक्स, म्हणून तिरकाच गुणाकार. एक्सला एकशे नऊ आणि शंभरला एकोणीसशे बासष्ट, शंभरला एकोणीसशे बासष्ट आणि एक्सला गुणिले एकशे नऊ आहे ते भागिले. ओके, खरं तर एकशे नऊची अठरा पट आहे एकोणीसशे बासष्ट. पहा, अठरा न गुण्या एकशे नऊला अठरा नव्वे बासष्टाशे दोन ह्याच्याले सोळा, अठरा शून्य शून्य आणि सोळा सोळा ह्याच्याला एक, आणि अठरा एके अठरा आणि एक एकोणीस, एकोणीसशे बासष्ट म्हणजे एकशे एकोणीस एके आणि एकशे एकोणीस अठरे एक हजार नऊशे बासष्ट, अठरा गुणिले शंभर अठराशे, म्हणजे या ठिकाणी खरेदीची किंमत अठराशे. अचूक पर्याय नंबर चार. ओके, पहा पुढं यम हा एक यम हा यांच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. जर यम बरोबर तीस तर एन बरोबर पाच, यम बरोबर तीस तर एन बरोबर पाच, तर चलनाचे समीकरण काढा. चलनाचा स्थिरांक के, आता व्यस्तांक व्यस्त आहे त्यामुळं चलनाचा स्थिरांक या दोघाचा गुणाकार करून काढायचा असतो. भागिले एन आहे तो यमला गुणिले यम तीस आहे आणि एन पाच आहे त्यामुळं एकशे पन्नास. एम एन के म्हणजेच एम एन, एम एन म्हणजेच एकशे पन्नास. अचूक पर्याय नंबर दोन. ओके, त्यानंतर त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन क्यू व कोन आरचे कोन दुभाजक बिंदू ओमध्ये छेदतात. कोन ओ बरोबर एकशे तीस तर मापकोन पी किती? या ठिकाणी पहा, हा जो आतला कोन आहे एकशे तीस, इथला एक्स एक्स इथला वाय वाय एकरूप आहे. आतला कोन आपण त्रिकोण विचारात घेतला कुठला? ओ क्यू आर, तर एक्स आणि वाय आणि इथला एकशे तीस मिळून एकशे ऐंशी बेरीज आहे. ओ क्यू आर या त्रिकोणामध्ये तिन्ही कोणांची बेरीज एकशे ऐंशी आहे. एक्स आणि वाय आणि एकशे तीस यांची बेरीज एकशे ऐंशी तिघांची. मग एक्स आणि वायची बेरीज किती? तर एकशे ऐंशीमधून आपण एकशे तीस वजा केले तर पन्नास उरत आहेत, म्हणजे एक्स आणि वाय पन्नास. ओके, इथला एक्स आणि वाय पन्नास, हा एक्स आणि वाय पन्नास, म्हणजे या ठिकाणी कोन क्यू इथला पूर्ण आणि कोन आर पूर्ण दोघं मिळून शंभर झाले. ओके, एक्स आणि वाय पन्नास, एक्स आणि वाय पन्नास म्हणजे दोघं मिळून शंभर. पी क्यू आर हा मोठा त्रिकोण विचारात घेतला तर तिघांची बेरीज एकशे ऐंशी, क्यू आणि आर या दोघांची बेरीज आत्ता शंभर आपण पाहिल्या, एकशे ऐंशीमधून शंभर वजा केल्यानंतर ऐंशी उरत आहेत, म्हणजे नक्की पी हा कोन जो आहे तो ऐंशी अंशाचा राहिलेला आहे. अचूक पर्याय नंबर तीन. ओके, अशा पद्धतीनं एका शेतकऱ्यास एक कृषीपंप छापील किमतीवर शेकडा बारा टक्के सूट मिळाल्यानंतर सहा हजार सहाशे रुपयांना मिळाला, तर कृषीपंपाची छापील किंमत किती? या ठिकाणी बारा टक्के सूट दिली जाते.
कृषी छापील किमतीवर म्हणजे या ठिकाणी शंभर वजा बारा अठ्ठ्याऐंशी, म्हणजे ज्या वेळेला अठ्ठ्याऐंशी रुपये विक्री असत्या त्यावेळेला छापील किंमत शंभर असत्या. बारा टक्के सूट ना, म्हणजे शंभर रुपयाला आम्ही घेतली असली तरी अठ्ठ्याऐंशी रुपयाला देतोय, म्हणजे अठ्ठ्याऐंशी रुपयाला देतोय त्यावेळेला शंभर रुपये छापील किंमत असत्या. तर म्हणजे गुणले तर सहा हजार सहाशेची किती, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, अकरा सक्क सहासष्ट आणि ह्या दोन शून्य सहाशे. त्यानंतर या ठिकाणी चार दोन्ही आठ, इथं पंधरा चौक साठ आणि हे शून्य, म्हणजे चारनं जर सहाशेला भागलं तर दीडशे येते आणि दोन या एकशे पन्नासला भागले निम्म होतं या एकशे पन्नासचं पंच्याहत्तर गुणिले शंभर सात हजार पाचशे रुपये छापील किंमत असली पाहिजे. अचूक पर्याय नंबर एक. म्हणजे एका शेतकऱ्याचे एक कृषी पंप छापील किमतीवर शेकडा बारा टक्के सूट मिळाली तर सहा हजार सहाशे रुपयास मिळाला तर त्या कृषी पंपाची छापील किंमत सात हजार पाचशे रुपये असली पाहिजे. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः लाईक करा आणि विद्यार्थ्यांच्यासाठी आपल्या मित्रांच्यासाठी शेअर करा, तेही अभ्यास करू दे दोन दिवसामध्ये आणि येणाऱ्या परीक्षेला सर्वांना घवघवीत यश मिळू दे. धन्यवाद.